3-3.5 कोटीपेक्षा सुद्धा जास्त मराठा संख्या असल्यामुळे मराठा समाजाचा हा काय म्हणतात डाटा कलेक्ट करायला वेळ लागेल.
54 लाख पुरावे सरकारनंच सांगितले आमच्याकडे मिळाले. त्याचा कायदा पारित करायला एक घंटा लागतो. डाटा गोळा करायला, मागासले पणा सिद्ध करायला आम्ही ते आरक्षण कोर्टात वरचं मागितलेलंच नाही. ते पण
असं जर आपण एक एक तारीख धरून बसलो तर त्याच्यातून काही साध्य होणार नाही.
20 जानेवारीपर्यंत एकदा आंतरवालीतून पाऊल सोडलं तुम्हाला आरक्षणच देणार नाही. तुम्हाला दिसल तुम्ही आरक्षण बी कसे देत नाही. ते बहाणेबाजी बोलणं.
संख्येच्या महाराष्ट्रात मराठा समाजाचा मागासलेपणाचा डाटा गोळा करायला वेळ लागेल आणि मराठा आरक्षणासाठी एक वर्षाचा कालावधी लागू शकतो असं chandrakant patil यांनी म्हटलेलं आहे.
आम्ही कुठं ती मागणी करतो? आमची ती मागणीच नाही. आमची मागणी महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देणे आणि मराठा आणि कुणबी एकच हे सिद्ध झालेले. 54 लाख पुरावे सरकारनंच सांगितले आमच्याकडे मिळाले. त्याचा कायदा पारित करायला एक घंटा लागतो. डाटा गोळा करायला, मागासले पणा सिद्ध करायला आम्ही ते आरक्षण कोर्टात वरचं मागितलेलंच नाही. ते 50%च्या वर जातं. मी पहिल्यापासूनच बोलतोय त्या विषयावर. ते 50%च्या वर जातं, ते टिकणार नाही आहे. आणि त्यांनी जे त्यांच्या मनात आहे ते बरोबर बोलून दाखवलं आहे सरकारच्या, की त्याला वेळ लागणार आहे. आणि आम्ही त्याची मागणीच नाही मराठ्यांची. मराठ्यांची मागणी ओबीसी प्रवर्गातून मराठा समाजाला आरक्षण देणे, आमची ती मागणी नाही. त्याला एक वर्ष लागू शकतो, 50 वर्ष बी लागू शकते. आणि चंद्रकांत दादा असल्यावर तर 100% 50 वर्ष लागू शकते.
गिरीश महाजन असं म्हणाले, आरक्षण देणारच आहोत, थोडा वेळ लागेल, परंतु जरांगे पाटील यांचे आभारही मानतो की त्यांनी आम्हाला 2 वेळेस वेळ वाढवून दिला.
वेळ वाढूनच दिला. हा, 2 वेळेस दिला ना मागचा, 100% दिला. आणि ते देणार आहेत तर मग आम्ही बी घेणार आहेत. मग आम्ही काय लढत आहेत मराठी? कशाला सुट्टी नाही. आमच्या इथं शेकड्यानं पोरांच्या आत्महत्या झाल्या. आता मराठा रस्त्यावर आलाय पुरा, इथं सुट्टी नाही. मराठ्यांना आरक्षण ओबीसीतून मिळवून दिल्याशिवाय सुट्टी नाही. तुम्हाला 20 जानेवारीपर्यंत एकदा आंतरवालीतून पाऊल सोडलं तुम्हाला आरक्षणच देणार नाही. तुम्हाला दिसल तुम्ही आरक्षण बी कसे देत नाही. ते बहाणेबाजी बोलणं, निष्ठून जायचे शब्द हे वापरायचेच नाही आणि सहज आंदोलनाला घ्यायचं नाही, गांभीर्याने घ्यायचं.
मुंबईतल्या मराठा.
तुम्ही विशेष अधिवेशनाची मागणी केली होती. त्यांचं असं म्हणणं आहे की मराठा मागास असल्याचा अहवाल आल्याशिवाय विशेष अधिवेशन बोलवता येणार नाही.
आम्ही अधिवेशन मागितलेच नाही. आम्ही सांगितलं होतं जे अधिवेशन सुरू आहे त्याचीच वेळ वाढवा. आपल्या 24 डिसेंबरचा शब्द होता की तुम्हाला मागं पुढं होऊ शकतं, त्यापेक्षा तुम्ही हेच अधिवेशनाची वेळ वाढवा. त्यांनी वाढवली. विशेष अधिवेशन आम्ही बोलवलोच नाही. आम्हाला गरज बी नाही ना विशेष अधिवेशनाची. आमची मागणी आहे ओबीसीतून आरक्षण आणि त्याच्यासाठी विशेष अधिवेशनाची आवश्यकता नाही.
मराठा आरक्षण दिंडीबाबत सरकार विशेष पद्धतीने मॉनिटर करीत आहे. आंदोलन करणे हा अधिकार आहे, पण ती शांततेत व्हावी असा सरकारचा प्रयत्न आहे.
आणि आमचा काय प्रयत्न आहे मग? शांततेच होणे ना. तुम्ही आंदोलनात आलेच नाही का हो? तुम्हाला काय माहिती आहे म्हणा शांततेत आहे का कसं आहे का? त्यांना काय माहिती हे कसं आहे काय? शांततेतच आहे. आमरण उपोषणापेक्षा देशात दुसरं काही शांतता असलं सांगा म्हणा एखादा आणखी ते करतो मग.
बरं, आता 31st आहे आज आणि देशभरामध्ये हा 31st साजरा केला जाणार आहे. महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाच्या तरुणांनी 31st कसं साजरा करावा असं तुमची इच्छा आहे आणि कोणत्या पद्धतीनं साजरा करावा असं तुमचं म्हणणं आहे?
पोरांनी अभ्यास करावा आणि शेतात कामाला जावं, काम करणाऱ्यांनी. लोकांच्या दुकानात त्यातल्या दारू पिऊन किंवा व्यसन करून लोकांचे दुकानं मोठे करायचे, दुसऱ्याचे लोक मोठे करायचे, हे बंद करावं.